नमस्कार मित्रांनो, मी विनोद पाटील, स्वागत तुमचं सर्वांचं मी आगरी नेरुळकर या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो आलो आता आपण ठाण्याला पोचलो. हा बघा मिरच्या घेऊन आलो, मसाला कुटायला आपलं बाकी सामान पण घ्यायचं आहे. दाखवतो तुम्हाला. संध्याकाळचे सव्वा सहा झाले आता, जस्ट आता पोचलो आपण ठाण्याला. आता इकडनं पुढचा प्रवास कसा दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये, कंटिन्यू व्हिडिओ होता नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. फायनली भेटली ऑटो, आता बसलो ऑटोमध्ये, ऑटोमध्ये चाललो आता आपण मिरची बाजार ठाणा. गर्दी बघा, गर्दी दाखवतो तुम्हाला बघा. फायनली पोचलो मार्केटला. ऑटो शेअरिंगमध्ये होती वीस वीस रुपये, ते सिंगल वीस वीस रुपये शीट त्या हिशोबात. आता परत अजून सामान घ्यायचं आहे. आणि आत्ताशी वाजले साडेसहा, अजून अर्धा तास आहे. आता आपण आलो मसाला मार्केटच्या आतमध्ये, आपण सामान घेतला की जाऊ मसाला कुटायला. तर तुम्हाला मार्केट दाखवतो. हल्दी आहे अडीचशे रुपये किलो आणि ही गोलवाली हळद ही पण अडीचशे रुपये. हा सर्व मसाला मार्केटच आहे. पुढे पण तुम्हाला दाखवतो. तुम्हाला जर आगरी मसाला पाहिजे असेल, तुम्हाला माहिती नसेल काय काय सामान यूज होतं, तुम्ही इकडे येऊन सांगू पण शकता, मी तुमच्या हिशोबात ते बनवून देतील. तुम्हाला किती किलो पाहिजे, कसं पाहिजे, तिखट पाहिजे, लाल पाहिजे, तसं तुम्हाला इथे बनवून भेटेल. जे मिरच्या वगैरे घ्यायचं सामान इकडनं घ्यायचं आणि दळायला इकडे बघा मसाला कुठाला इकडे यायचं, ते कुठून देतात. आधी आपलं सामान घेऊया, नंतर तुम्हाला कुटताना पण व्हिडिओ दाखवतो. घाटी मसाला आहे, आगरी मसाला आहे, बाकीचे सर्व प्रकारचे मसाले तुम्हाला भेटून जातील. फक्त नाव सांगायचं आम्हाला ह्या प्रकारचा मसाला पाहिजे. आता इकडे जर पाहिलं तर आगरी कोळी, घाटी, कोकणी मालवणी, कोकणी मालवणी सर्व मसाले आहेत. कारण तुम्ही आपली हालत पॅक होतोय. दोन किलो हळद घेतले आपण, मला दोन किलो आणि ताईला दोन किलो, म्हणजे टोटल चार किलो घेतले आपण.
मसाला बनतो धना, त्याच्यानंतर हा जिरा आहे ना, ओके,
हा जिरा आहे. हा जिरो पाव किलो. હવે બીજો તેજ પત્તા हो
सगळं मस्त मिक्स
तेज पत्ता
पत्ता.
હા પંજા ગ્રામ બીજો હા
बघा धना पावडर बनवलो आपण, त्याच्यामध्ये तेजपत्ता पण आहे आणि जिरा पण घेतला. जिरा किती आहे याच्यामध्ये?
પાવ કિલો.
पाव किलो जिरा आहे. हे बघा वाघोलेचे आहे आणि त्याच्या समोरच हे मसाला गळे. इकडनं सरळ आतमध्ये गेलो ना हे मसाला गळे, आतून आलो होतो बाहेर. तेव्हा भूक लागली, आता कांदा भजी पाव. मसाला सीझनमध्ये गेलो, एकदम घसा जाम झाला. काय चटणी नको लावू, ऐसाच दे, हा खावालाच दे. कांदा भजी पाव फायनली झाला नाश्ता करून. आता जाऊया आपण परत पुन्हा एकदा मिरची गल्लीत. पाणी घ्यायला जरा बाहेर जायला लागतं, इथे आलो की परत ठसका लागायला सुरुवात. नारळ पण आहे, रेडीमेड लोणचे. ही कोणती आहे मिरची?
हे लवंगी आहे, तीनशे तीनशे रुपये.
ही कशी किलो आहे? आणि ही
हे अडीचशे रुपये रेटवाली.
ही कोणती आहे मिरची?
हे लवंगी आहे रेटवाली, काप केलेली नाही.
ही अडीचशे रुपये. आणि ही जे डेट कापलेली ही तीनशे रुपये ना?
हे पटना आहे. हां, दोनशे ऐंशी रुपये.
ही
पटना आहे, पटना पटना पटना.
दोनशे ऐंशी. कोणतं नाव आहे का? पटना. पटना दोनशे ऐंशी. आणि ही तीनशे रुपये पेडगी.
बेडकी आहे तीनशे रुपये.
ही पण तीच आहे ना?
हां, हे संक हे काश्मीरी आहे, साडेतीनशे.
ती कशी आहे? क्वालिटी चांगली आहे. बाकीचं मग सांगितलं हालत तर अडीचशे. आणि हे बघा अजून एक दाखवतात,
संकेश्वरी आहे तीनशे.
ही कशी आहे? तीनशे रुपये. ही ही कोणती? ही पण बेडगी आहे, काश्मीरी.
हे काश्मीरी आहे साडेतीनशे.
आईला ही बघा काश काश्मीरी. हा बघा आपल्या सात किलो मसाल्यासाठी गरम मसाला घेतला आपण. ह्याचं वजन फक्त तीन किलो आहे. ह्याच्यामध्ये सर्व काय मिक्स आहेत, खडे मसाले. आगरी मसाला बनतो याच्यामुळे खास टेस्ट.
सात किलो मिरची, तीन किलो गरम मसाला. आगरी मसाला बनवतो आपण. आता जायला कुटायला. दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये कंटिन्यू. व्हिडिओ आवडतो नक्की लाईक करा. काय तो किती आलं इथं?
हे एक किलो तीनशे ग्राम है, मटन मसाला है.
कितीला येतो?
हे सोळाशे रुपयाचा आहे गरम मसाला नुसता.
मसाला बघा. मसाला तर कुठून दे.
हा, जरा करून देतो.
चला तर आपण चाललोय मसाला कुटायला. बघू यांची गिरणी कुठे आहेत त्या गल्लीत. हे आलो यांचं यांचं शिवशंकर शिवशंकर.
ये चार किलो हल्दी है.
चार किलो हल्दी.
एक किलो एक किलो तीन सौ ग्राम गरम मसाला है. भूनने का है.
हे बघा मसाला भाजायला बघा मस्त यायचं आहे ती दाखवू नको. बघा आपल्याला गरम मसाला, गरम मसाला हे
अरे मेरा गमेला तो दे, गमेला दे, गमेला.
चला बुजायला बुजायला किती टाइम लागेल?
हा, पंधरा वीस मिनिट, दहा दहा मिनिटामध्ये होईल ते.
हे
हा, एकदम कुरकुरीत कुरकुरीत होणार.
दहा मिनिटामध्ये कुरकुरीत कुरकुरीत होणार बोलतोय. गरम आहे, गरम आहे, गरम आहे, गरम आहे, गरम आहे, गरम आहे, गरम आहे. हल्दी कुठायला एक किलो तीनशे ग्रॅम गरम मसाला. सोळाशे रुपयाचा मसाला घेतला होता आपण आणि भुजायचे तीस रुपये आणि दळाचे तीस रुपये, म्हणजे सोळाशे साठ रुपयाचा मसाला एक किलो. मित्रांनो झाला आपला मसाला कुटून. तर चला मित्रांनो आता जाऊया घरी. व्हिडिओ आता नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.